ते बघा, अचानक पाहुणे आल्यानंतर झटपट काय करायचं हा प्रश्न सगळ्या गृहिणीला पडलेला असतो. त्यासाठी नाही तर बघा अगदी चमचमीत असा सोया पनीर अंगारा केलेला आहे. त्याचबरोबर बिना फोडणीची डाळ, अगदी झटपट मस्त अशी खीर. तर ही खीर कशाची आहे ते बघण्यासाठी आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्यासोबत आहे अगदी मस्त अशी खमंग पुरी, आणि पुरीसुद्धा कशाची आहे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ते बघा मस्त अशी खुसखुशीत गरमागरम पुरी. इथं दोन रताळी घेतलेली आहेत मी आणि ही आहे ना गावचीच रताळी आहेत. तर ह्याला बघा मी काय करणार आहे, ह्याचं आहेत ना मी धुवून घेतलेली आहेत ही रताळी आणि याचा आहे ना आपल्याला मागचा आणि पुढचा पोर्शन फक्त काढून घ्यायचा आहे, कारण तो काळा झालेला असतो. आणि रताळं कसं असतं ना, कापलं ना आणि थोडा वेळ ठेवलं ना की लगेच काळं पडतं. तर मी इथं दोन रताळी आहेत ना कुकरला लावून घेणार आहे. तर कुकरच्या बेसमध्ये बघा भांड्यामध्ये नाही, डायरेक्ट असंच शिजवून घेणार आहे आणि दोन शिट्ट्या फक्त आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता रताळी तिथं शिजतायत तोवर आपण खीर कशी करायची ती बघूया. इथं ना एक चमचाभर आपल्याला तूप घालून घ्यायचंय. यामध्ये ना काही ड्रायफ्रुट्स घेतलेत मी, पिस्ता आणि काजू घेतलाय, तो आपल्याला ना यावर हलकासा रोस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा हलकासा भाजलाय आणि यातनं वास आला ना की आपल्याला हे इथं किसलेलं गाजर घेतलंय मी आणि हे आपल्याला सगळं यामध्ये घालून घ्यायचंय. आणि किसलेलं गाजर आपल्याला तुपावर परतून घ्यायचंय चांगलं. ते बघा 1-2 मिनिटं ना चांगलं परतून घेतलं की यामध्ये ना आपल्याला दूध घालून घ्यायचंय. तर अर्धा लिटर मी हे दूध घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला 3-4 केसराचे धागे घालून घ्यायचे, याने सुगंध छान येतो आणि एक वेगळीच चव येते खिरीला. तर यामध्येच आपल्याला 1 चमचा दूध मसाला घालायचा आहे. तर दूध मसाला जर नसेल तुमच्याकडे तर वेलची पूड घातली तरी चालते. आता यामध्येच ना आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर ही साखर आहे ना अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी, कारण मी ना आता बघा आपल्याला हे चांगलं असं शिजवून सुद्धा घ्यायचंय आणि हे ना दूध सुद्धा आटलं जातं. आता हे आपण एका दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करूया. आता पुढे काय करायचंय ते बघूया. ते बघा इथे ही रताळी शिजलीत आणि चांगली सोलून घेतलीत मी. तर आपल्याला काय करायचंय ना, ही अशी किसून घ्यायची आहेत. किसून घेतलं ना तर पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं. ते बघा पीठ चांगलं असं घट्टसर मळून घेतलंय, अगदी पातळ नाही करायचं. आता यावर आहे ना आपल्याला तेल लावून घ्यायचंय, कारण आहे ना तेल जर आपण यामध्ये नाही लावलं तर कडक होऊ शकतं पीठ जास्त. थोडासा मऊसूदपणा येतो आणि चांगलं असं मळून मळून घ्यायचं हे पीठ. आता मी यामध्ये आहे ना बघा सेंद्रिय गुळ वापरलाय ना, त्याच्यामुळे ना याचा कलर असा आलेला आहे. जर तुम्हाला आहे ना पोळीचा गुळ मिळाला ना तोच घातला ना तरी हरकत नाही.
आणि थंडीमध्ये ना शक्यतो सेंद्रिय गुळाचा जितका जास्त वापर करता येईल ना तितकं करायचा, कारण त्यामध्ये ना कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं. आता हा गोळा आपला चांगला मळून झालाय आणि हा आपण साईडला ठेवूया. तर त्यावर आहे ना हे झाकण ठेवूया आणि एका साईडला ठेवून देऊया. अर्धा कप तूर डाळ घेतली आणि अर्धा कप मूग डाळ घेतली आणि हे दोन्ही डाळी आहेत ना आपल्याला फोडणी न देता अगदी इन्स्टंट याची आपल्याला डाळ करायची. त्यासाठी ना ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे पहिल्यांदा. ती यात पाणी घालून घेतले आणि हे ना चांगलं चोळून चोळून धुवून घ्यायचं, कारण डाळीमध्ये ना थोडंसं पावडरचं प्रमाण असतं, म्हणून चांगली अशी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते ही डाळ. ते बघा, ही डाळ आहे ना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि ही अशी आपल्याला साईडला ठेवून घ्यायची आहे. आता इथं आहे ना कुकर मी डायरेक्ट गरम करायला ठेवलाय आणि मी या अगोदर सुद्धा आहे ना डायरेक्ट इन्स्टंट डाळ कशी करायची ती सुद्धा दाखवली, तर जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी दाखवते. तर तेल छान गरम झालं, यामध्ये ना पाव चमचा आपल्याला राई घालून घ्यायची म्हणजे मोहरी, यामध्ये पाव चमचा जिरं, यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेला लसूण, उभी स्लिट केलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि चांगलं असं भाजून घ्यायचं. आता यामध्येच ना आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा आहे ना तुम्ही खरंच आवर्जून घाला डाळीला, चव खूप छान लागते बघा. आणि हे चांगलं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचंय. यामध्ये घालायचे पाव चमचा हळद आणि जी आपण डाळ धुवून घेतली होती ना ती यातच घालून घ्यायची या, आणि एकदा परतून घेऊया. त्यामध्ये ना मी डायरेक्ट पाणी घालते बघा. आता तुम्ही म्हणाल अशी डाळ चवीला लागेल का, तर हो, अगदी भन्नाट अशी चव लागते याची. आता तुम्हाला कितपत पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची ॲडजस्टमेंट करा. आता यामध्ये घालायचं आपल्याला पाव चमचा धने पावडर, यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि आता यामध्ये घालायचे खूप सारी हिरवी कोथिंबीर. आता याला एक उकळी आणून देऊया. आता आहे ना बघा याला झाकण लावायचंय आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि एका साईडला ठेवून द्यायचंय. अगदी दमवर हे ना ही डाळ शिजली ना तर डाळीची चव अगदी अप्रतिम लागते. आता आपल्याला करायची आहे भाजी, तर त्यासाठी ना इथं बघा असे सोया चंक्स घेतलेले आहेत मी आणि यामध्ये ना आपण कोणतंही वाटण न घालता आणि टोमॅटोचा अजिबात वापर न करता याची भाजी करायची. तर त्यासाठी ना सुरुवात करूया. आता इथं पाणी गरम करायला ठेवले आणि यामध्ये ना आपल्याला हे सोया चंक्स घालून घ्यायचे. तर कसं होतं ना, पाहुणे आले ना अचानक की भाजीला तर काही नसतं आणि शिवाय ज्या भाज्या असतात ना त्या सुद्धा संपलेल्या असतात. मग त्यावेळेस आहे ना अगदी झटपट ही थाळी तुम्ही पाहुण्यांसाठी करू शकता आणि पाहुणे सुद्धा बघा खुश होतात. आणि सोया चंक्स आहेत ना छान असे बुडवून घ्यायचे यामध्येच.
ते बघा, सोया चंक्स आहेत ना छान असे भिजून वरती आलेले आहेत आणि हे आपण साईडला ठेवूया. आता सोया चंक्स तिथं मुरतायत तोवर ना आपण बेसिक मसालेची तयारी करून घेऊया. तर इथं आहे ना अर्धा कप दही घेतलेले, यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे पाव चमचा. इथं आहे ना किचन किंग मसाला घेतलाय पाव चमचा. यामध्ये घालायचा आहे एक मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड. यामध्येच ही कसुरी मेथी घेतली आणि ही आहे ना आपल्याला अशी चांगली क्रश करून घालून घ्यायची आहे. ही कसुरी मेथी आहे ना दह्यामध्ये अशी मिक्स करून ठेवली ना मुरत, तर बघा जी आपण भाजी करतो ना त्याला अगदी हॉटेल रेस्टॉरंटची चव येते आणि आहे ना पाहुणे सुद्धा अगदी खुश होतात अशी जर भाजी तुम्ही करून त्यांना दिली तर. ते बघा, आपला बेसिक मसाला इथं तयार झालेला आहे. आता ना मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन घालून घ्यायचं आहे आणि हे बेसन आहे ना आपल्याला हलकसं भाजून घ्यायचंय. जर तुम्हाला आहे ना बेसन नसेल घालायचं ना तर जी रोस्टेड डाळ मिळते ना ती सुद्धा पूड करून यामध्ये तुम्ही घालू शकता. तर बघा, एखाद दुसरा मिनिट परतून घ्यायचंय, फक्त कच्चा वास काढून घ्यायचा आहे आणि बेसन आपल्याला करपू द्यायचं नाहीये, नाहीतर मग त्याचा आहे ना कडवट वास येऊ शकतो. आता हे बेसन भाजले आपण काढून घेऊया. तर हे बेसन आहे ना आपल्याला डायरेक्ट यामध्येच मिक्स करून घ्यायचंय. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जर हे जास्त आहे ना पातळ वाटत असेल ना तर थोडंसं पाणी ऍड करू शकता, पण आपण नंतर हे भाजूनच घेणार आहे. ते बघा, हे छान मिक्स झाले, हे साईडला ठेवूया. आता यामध्ये ना त्याच कढईमध्ये थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर एखाद दुसरा चमचा भरून मी तेल घालून घेणार आहे. आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचे हे पनीरचे ट्यूब आणि ही पनीर आहे ना बघा घरचंच पनीर आहे. हे पनीरचे तुकडे ना आपल्याला हलकासा गोल्डन करून घ्यायचे रंग याचा. आणि हे बघा घरचं पनीर असल्यामुळे ना थोडेसे तुकडे होतात आणि कसं असतं ना पनीरला थोडंसं जास्त दिवस झालं ना तर पनीर आहे ना तुकडे होतात. ते बघा हलकासा आहे ना तांबूस झालेत आणि हे ना आपल्याला आता काढून घ्यायचे. आणि इथं आहे ना बघा पॉटमध्ये थंड पाणी घेतले आणि या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे तुकडे घालून घ्यायचे. थंड पाण्यामध्ये ना तुकडे असे घालून घेतले ना तर काय होतं ते चिवी होत नाहीत आणि अगदी मऊसूद असे होतात. तर हे बघा ते बघा, इथं पनीरचे तुकडे असे काढून घेतलेत मी. आता त्याच तेलामध्ये आपल्याला इथं जिरं घालायचंय. इथं आहे ना 2 खडी मिरची घेतलेली आहे, तमालपत्र घेतले, दालचिनीचा तुकडा आणि एक छोटी वेलची. हे चांगलं आहे ना भाजून घ्यायचंय आणि यामध्ये आहे ना बारीक चिरलेला कांदा घालायचा आपल्याला. तर कांदा आहे ना तुम्ही किसून सुद्धा घालू शकता बघा, पण मी आहे ना अगदी बारीक चिरलेला आहे आणि आपल्याला ना हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे यामध्ये. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया. तर बघा, आपण दह्याचं जे बॅटर केलं होतं ना त्यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं, पण कांदा शिजण्यासाठी ना, कांदा लवकर भाजण्यासाठी आपण इथं मीठ घातलेलं आहे. ते बघा, कांदा हलकासा लालसर झालाय. आता यामध्ये ना आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आणि आलं लसणाचा आहे ना आपल्याला कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. ते बघा, मसाला चांगला आपला भाजला गेलाय. आता यामध्ये जे आपण ग्रेव्ही केलेली ना ती घालून घ्यायची आहे आणि ना लो हीटवर आहे ना छान अशी परतून घ्यायची आहे. याने काय होईल ना, जो यातला जे कच्चं असेल ना, कच्चा वास असेल ना तो निघून जाईल. आता यामध्येच ना आपल्याला ऍड करायचे हे सोया चंक्स, यातलं पाणी काढून घेतलंय मी आणि ग्रेव्ही ना याच्या आतपर्यंत मुरली जाते चांगली. आता आहे ना मला थोडंसं पाणी आहे ना कमी वाटतंय, म्हणून यामध्ये अगदी अर्धा कप पाणी ऍड करून घेणार आहे, थोडंसं अजून. आणि हे जे मसाले घातलेत ना ह्या सोया चंक्सच्या आतमध्ये जातात आणि सोया चंक्स आहेत ना अगदीच असे पंचट लागत नाहीत. आता या स्टेजवर आहे ना यातलं पाणी काढून घेतलंय मी, पनीरचे क्यूब घालून घ्यायचे यामध्येच, मिक्स करूया. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर बघा आपण आता चेक करूया. ते बघा, मस्त अशी रसरशीत भाजी तयार आहे आणि बघू शकताय अगदीच पाण्यासारखी नाहीये आणि अगदी दाटसर सुद्धा नाहीये. मीडियम कन्सिस्टन्सीची ही भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला आहे ना अगदी फायनल टच द्यायचा आहे याला. तर त्यासाठी ना मी काय करणार आहे, इथे ना ही अशी वाटी ठेवली आहे बघा, वाटीमध्ये आपल्याला कोळसा ठेवायचा आहे आणि यावर आहे ना थोडीशी तेलाची नाही तर आहे ना तुपाची बघा अगदी थोडीशी धार सोडायची आणि यावर आहे ना झाकण ठेवायचंय. खूप मस्त असा स्मोक मिळतो याला. तर बघा लीड मी अजून काढलेली नाहीये, जितकी वाफ यामध्ये मुरेल ना तितकी भाजी चवीला सुपर्ब लागते. तर आता चेक करूयात. तर बघा यातली जी वाफ होती ना ती सगळी गेलेली आहे आणि आपल्याला ही वाटी ना आता काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला घालायचंय गरम मसाला. आणि मी आहे ना बघा यामध्ये वाटी ठेवलेली असताना आहे ना गॅसची फ्लेम बंद केलेली नव्हती. आता यावर आहे ना कोथिंबीर घालूया आणि आपला हा सोया पनीर अंगारा रेडी झालेला आहे. अगदी चमचमीत दिसतो भातासोबत आणि नाहीतर आहे ना चपातीसोबत किंवा रोटी नानसोबत. वाव, जर तुम्ही या पद्धतीने केलं ना तर तुम्ही हॉटेल रेस्टॉरंटला जायचं खरंच विसराल, इतका सुंदर लागतो. आणि आपली ही भाजी तयार आहे. आता पुढची स्टेप काय करायची ती बघूया. तर आपली डाळ चेक करूयात. ते बघा, फोडणी न देता डाळ सुद्धा आहे ना खूप छान अशी शिजलेली आहे आणि बघू शकताय अगदी दाटसर अशी ही डाळ झालेली आहे आणि चव सुद्धा खूप छान आहे. आणि वास जर म्हणाल ना पूर्ण घरभर पसरलाय माझ्या या डाळीचा. तर आता पीठ चेक करूयात. ते बघा पीठ मुरलेलं आहे ना, पीठ आपण मुराय ठेवलेलं कंप्लीट अर्धा तास झालेलं आहे आणि पीठ बघू शकताय खूप छान असं मुरलेलं आहे. आणि आहे ना थोडंसं आहे ना आपल्याला यातल्या अशा गोळ्या काढून घ्यायच्या. तर आपल्याला तुम्हाला कितपत छोटी मोठी पुरी हवी असेल किंवा तुम्ही याच्या घाऱ्या सुद्धा करू शकता. तर आहे ना, आणि आज आहे ना पाहुणे आल्यामुळं खूप गडबड उडलेली आहे, तर अशा मी गोळ्या करून घेते. थोडंसं आहे ना असं पिठामध्ये डीप करून घ्यायचंय. जर तुम्हाला आहे ना नुसती तेलावर जरी पुरी लाटायची असेल ना तरी लाटू शकता, खूप चवीला छान लागते. आणि आहे ना पुरीला एकदाच पीठ लावायचं, सारखं सारखं पीठ नाही लावायचं. तर बघा इथं ना अशा ह्या पुऱ्या लाटून घेतल्यात मी. आता इथं ठेवलं तेल गरम करायला आणि यावर आपल्याला ही पुरी सोडून घ्यायची. ते बघा अगदी खुसखुशीत अशी ही पुरी होती. आणि ना थोडीशी ना अशी दाबत दाबत घ्यायची. आणि यामध्ये आपण रवा घातलाय ना त्यामुळे ना ही पुरी आहे ना अगदी कमी तेलकट होती. चवीला जर म्हणाल ना तर खूप भन्नाट लागते ही पुरी. आणि ह्या पुऱ्या आहेत ना तुम्ही 8 ते 9 दिवस आहे ना आरामात ठेवू शकता, इतक्या खमंग आणि खुसखुशीत राहतात ह्या पुऱ्या. चहासोबत किंवा मोकळ्या वेळेत सुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता बघा. आणि पुरी आहे ना आपली चांगलीशी तळून झाली आहे, काढून घेऊया. आणि खीर बघू शकताय तुम्ही, खीर अगदीच दाटसर अशी झालेली आहे.
सोबत आहे सोया पनीर अंगारा आणि याची चव आहे ना अगदी हॉटेल रेस्टॉरंटला मागं सारेल इतका चमचमीत असा हा सोया पनीर अंगारा लागतो. आणि सोबत आहे बिना फोडणीची डाळ, अगदी इन्स्टंट केलेली आहे, जास्त मेहनत नाही घ्यायची आणि अगदी अर्ध्या ते पाऊण तासात पूर्ण स्वयंपाक हा तयार होतो.